नमस्कार, आज मी बनवणार आहे किस कांदा. तर मी त्याच्यासाठी आहे ना इथे किस घेतलेला आहे. इथे दोन बारीक बारीक कांदे चिरून घेतलेत, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, शेंगदाणे घेतलेत भाजून, इथे मसाला घेतलेला आहे आपला भाजीचा, हळद घेतलेली आहे, जिरा मोहरी घेतलेली आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर आता मी हा किस आहे ना पाण्यामध्ये भिजून घेणार आहे. इथे मी आहे ना किस पाण्यामध्ये भिजत घातलेला आहे. एक पंधरा ते वीस मिनिटं आहे ना किस चांगला पाण्यामध्ये भिजून द्यायचा, म्हणजे शिजायला पण वेळ लागत नाही. आणि शेंगदाण्याचा आहे ना कूट करून घ्यायचा बारीक. थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत मी एक बारीक डिशमध्ये, तर ते चांगले गरम करून घ्यायचे. साल वगैरे काढायची नाही, साल काढली का त्यातलं जीवनसत्व निघून जातं. मी प्रत्येक भाजीला बिना साल काढताच शेंगदाणे घालत असते. तर आता आपण शेंगदाण्याचा कूट करून घेऊया आणि किस भिजल्यानंतर मग भाजी बनवूया. इथे मी आहे ना शेंगदाण्याचा कूट पण करून घेतलेला आहे बारीक, आणि इथे लसणाच्या पाकळ्या ज्या घेतल्या होत्या ना त्या अशा चांगल्या खलबत्त्याच्या दांड्याने ठेचून घेतलेल्या आहेत. तर आपण उन्हाळ्यामध्ये उन्हाळी पदार्थ बनवतो ना, तर पावसाळ्यामध्ये ते आपल्याला कामाला येतात. भाजीला जर काही नसेल ना तर आपण पटकन किस भिजत घालून त्याची भाजी बनवू शकतो. तर इथे मी कांदा पण आता परतून वगैरे घेणार आहे, लसूण वगैरे फोडणीला देऊन. तुम्ही नक्की पहा भाजी कशी होती. इथे मी आहे ना कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे, तर तेल पण आपलं चांगलं असं तापलेलं आहे. तर आपण आता फोडणी देऊन घेऊया. आणि लसूण टाकून घेतलाय. लसूण चांगला आहे ना लालसर असा परतून घ्यायचा. इथं जिरी मोहरी मी एकत्रच घेतलेली आहे, त्याची फोडणी देऊन घेते. आणि आता कांदा घालणार आहे. छान असा आहे ना गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा कांदा पण, म्हणजे भाजीला चांगली चव येते. लसूण पण किती छान असा परतला आणि कांदा पण आपल्याला गुलाबी रंगावर छान परतून घ्यायचा आहे. इथे मी कढीपत्त्याची पानं पण घालून घेणार आहे. आज कोथिंबीर पण नाहीये तर चालतंय, काय नाही होत त्याला, बिना कोथिंबीरीची पण भाजी छान होते. कोथिंबीर असल्यावर दिसायला पण छान वाटतं, चवीला पण छान होती भाजी. लसणाची फोडणी ना चांगली गुलाबी रंगावरती परतून घ्यायची, म्हणजे भाजीला पण चांगली अशी चव येते. तेल थोडं एक पळी जास्तच घालायचं. तुम्ही एक पळी जर घालत असेल तर दोन पळी टाका, म्हणजे आपला कांदा पण छान चांगला परतला जातो आणि किस पण त्याच्यामध्ये चांगला परतला जाईल. आता मी याच्यामध्ये ना हळद घालून घेते. मसाला लगेच टाकायचा नाही, मसाला लगेच टाकला का मग आपली फोडणी करपली जाते. मसाला सगळ्यात लास्ट टाकायचा.
कधी पण आहे ना भाजीचा मसाला आपण परततो ना तेलामध्ये, तेव्हा आहे ना मसाला परतत असतानाच आहे ना त्याच्यामध्ये आहे ना मीठ घालून घ्यायचं, म्हणजे भाजी आहे ना चवीला खूप छान होती. हे पहा मी इथे आहे ना चवीनुसार मीठ घालून घेते. वरून मीठ कधीच टाकायचं नाही. भाजी मसाला परतता परतत असताना आहे ना मसाल्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि नंतर मग मसाला टाकायचा. हे पहा मी आता चवीनुसार मसाला घेतलेला आहे. आपला घरगुती बनवलेला मसाला आहे, दुसऱ्या मसाल्याची पण गरज पडत नाही. इथे पहा आपला किस पण छान असा भिजला गेलेला आहे. एक पंधरा ते वीस मिनिटं कंप्लीट झालेले आहेत किस भिजत घालून. तर पहा किती असा मोकळा झाला आहे आणि भिजलाय पण छान. तर मी आता हा आहे ना पाण्यातून पिळून काढणार आहे हाताने आणि मग नंतर आपल्याला भाजीमध्ये टाकायचा, पाण्यासकट नाही टाकायचं. हे पहा अशा पद्धतीने आहे ना किस चांगला असा पिळून घ्यायचा आणि मग नंतर आपल्याला असा याच्यामध्ये टाकायचा. छान असा परतू परतू घ्यायचा एक पाच ते सात मिनिटं, म्हणजे आपला किस पण त्याच्यामध्ये शिजला जाईल. हे पहा आता किस आपला शिजलेला आहे आणि याच्यामध्ये आहे ना आता मी सगळ्यात लास्टला शेंगदाण्याचा जो कूट बनवून घेतला होता ना तो टाकून देणार आहे. इथे आपला आता किस पण चांगला शिजत आलेला आहे आणि मी याच्यामध्ये ना थोडं पाणी टाकून घेणार आहे. नकळत थोडं पाणी टाकून घ्यायचं आणि एक पाच ते दहा मिनिटं आहे ना बारीक गॅस करून आहे ना झाकून ठेवायचा. आपले पाच ते दहा मिनिटं झालेले आहे झाकण ठेवून. तर आता आपण पाहून घेऊया आपली किस कांद्याची भाजी झाली आहे का, तर झाकण काढूया. हे पहा छान अशी मऊसूत शिजलेली आहे. हे पहा इथे पहा आपली किस कांद्याची सुकी भाजी कांदा घालून तयार झालेली आहे. तर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.